हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सवेद नाथ सवेद नाथ सवेद. आमच्या लहानपणी ना आम्ही Diwali झाली संपली की भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी जे उरलेले काय फटाक्यांचे बॉक्सेस असतील, एक दोन फटाके उरलेले असतील, ते गोळा करायचे. अक्षरशः माझे बाबा एवढे हौशी होते ना, भरपूर फटाके, भरपूर मजबूत आणायचे फटाके. म्हणजे त्या काळामध्ये 5-5 हजार रुपये फटाके घरी यायचा विचार केला, पण तरी देखील ती हौस असायची. चौथ्या दिवशी भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी फटाके गोळा करायचे, फुलभाजीचे भाग गोळा करायचे, केप गोळा करायच्या, नागाच्या गोळ्या करायच्या आणि ते सगळं एकत्र जाळायचं. आणि मग त्यातून जे काय थरथर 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 व्हायचं त्याही मजा काय वेगळीच असायची. आणि नागाची गोळी स्पेशल त्याच्यामध्ये एक दोन असल्या की जळ फसफस फसफस करत नाग बाहेर यायचे आणि तो धूर सगळ्यांच्या घरात पसरायचा. सगळे खॉक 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 खूक करून शिव्या घालायचे. तसंच काहीसं झालंय आपल्या लाडक्या मित्र देशाचं. आपण त्यांच्या न्यूक्लिअर बेसवर अजिबात अटॅक केलेला नाही, खरोखरच केलेला नाही. आणि तरी देखील जे व्हायचं ते झालेलंच आहे. आलं लक्षामध्ये? त्यांना काकुळतीला येऊन शरणागत होऊन गुडघ्यावर बसून अक्षरशः अमेरिकेचे पाय चाटावे लागले. अमेरिकेने त्यांचा भरपूर उपयोग करून घेतला आहे. America is known for that. America famous आहे, कोणाला ती कशी स्क्वीज करू शकते. अमेरिका ही कोणाचीच मित्र नाही, लक्षात घ्या, कोणाच्या बापाची मित्र नाही, ती स्वतःचीच मित्र आहे कायम. त्यांनी बरोबर त्यांचा फायदा उठवलेला आहे. पण ह्या सख्या पाकिस्तानला गिडगिडावं लागलं त्यांच्यासमोर हात जोडून की आम्हाला वाचवा, नाहीतर हे न्यूक्लिअर लीक जो आहे ते जे पसरतं आहे हवेमध्ये ते आमची वाट लावेल. आणि हे करताना परत आपण कुठेही मूळ इन्फ्रास्ट्रक्चरला त्यांच्या हात लावलं नाही आणि आपण कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही. तरी जे साधायचं त्यांची चारी प्रवेशद्वारही उद्ध्वस्त केली. नाही तर निकामी झालेली आहे, ते अण्वस्त्राची धमकी देऊच शकत नाही की आम्ही भारतात अण्वस्त्र टाकू, कशाने टाकणार? तलवारीने तुझा गळा कापेल म्हणजे हातच कापले गेल्यानंतर तलवार उचलणार कशाने, बरोबर? तर असा आहे आपला भारत. लक्षात, मेरा भारत महान, माझा भारत महान आहेच, खरंच प्रश्न नाही.
त्यामुळे लक्षात ठेवायचं की अशा गोष्टींना घाबरत नाही तो भारत. याच्या आधीचं गव्हर्नमेंट चुकीचं वागत होतं. नाही तर 8 सालीसुद्धा विचार करा, आपल्या भक्तमंडळींनीसुद्धा विशेषतः महिलांनी पुरुषांपेक्षा जास्त काम केलं त्यावेळेस. हे मला खेदपूर्वक नमूद करावं लागतंय की पुरुषांनी 1 ग्रॅम काम केलं तर स्त्रियांनी तेव्हा 200 ग्रॅम काम केलं होतं. मनापासून सांगतो, I am very proud to declare की आपल्या स्त्रियांनी भरपूर काम केलं. I am sad to declare की पुरुषांनी मात्र त्यांचे 1 दशांश पण काम केलं नाही. This is bad. हल्ली पुरुष खूप इनॅक्टिव्ह व्हायला लागले. म्हणून सांगतो, एकदा नोकरी केलं की आपलं काम संपलं बस. आमचे वाडवडील असे नव्हते. नोकरी केली काम संपलं असताना कधीही माझ्या बाबांना वाटलं नाही, वडिलांना नाही, कधीच नाही. ते घरी ते डॉक्टर होते, बिरशाणी सगळ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये अटॅच होते, पण घरी आल्यानंतर सर धोतर नेसायचे मस्तपैकी, आंघोळ करून मस्तपैकी, आणि पाटील ते काम करायचे. पण he used to be active always. हल्ली मी बघतो की घरी गेल्यानंतर आम्ही नोकरी करून आलो म्हणजे आपण काय मोठं जगाला फेरी मारून आलो, प्रदक्षिणा घालून अशा झाडामध्ये प्रत्येक पायर तंगडीवर तंगडी घालून TV समोर बसतो. हे लाईफ नाही आहे राजानं. तुम्ही TV जरूर बघा, माझ्या अजिबात ऑब्जेक्शन नाही. मी तर अगदी मनापासून सांगतो की ज्या वेब सिरीज असतात त्या बघाव्यात. का? कारण this is called as audio visual books. पहिल्यांदा आम्ही साधी पुस्तकं वाचायचो, म्हणजे आपण सगळेच वाचायचो कागदी पुस्तकं, कागदी बनावटीची पुस्तकं. आता ती पुस्तकं वाचायचं प्रमाण खूप कमी झालं आहे. मी स्वतः मला वाटत नाही 18 सालापासून एखादी पुस्तक वाचले म्हणून. मी सगळी पुस्तकं किंडलवर वाचतो किंवा ॲडोबवर वाचतो किंवा बुकगंगावर वाचतो आणि कसे ॲप्सवर वाचतो, मॅक्झिमम किंडलवर वाचतो. आता पुस्तकं वाचण्याची, साधी कागदी पुस्तकं वाचण्याची गरज संपत आलेली आहे, त्याच्याबद्दल प्रॉब्लेम नाही. आणि त्याची जागा आता घेतली ऑडिओ व्हिज्युअलच, आपलं ऑडिओ व्हिज्युअल बुक्सनी म्हणजेच वेब सिरीज असते. ज्या कादंबऱ्या आम्ही वाचायचो पुस्तकांमधून त्याच कादंबऱ्या त्या वेबसिरीजमधून समोर येतात. वेबसिरीज बघा, जरूर बघा, पण रडक्या पडक्या ती सासू मारते, सून रडते, सून मारते, सासू रडते, नणंद काड्या करते, ह्याच गोष्टी परत परत बघ महत्वाच्यामध्ये. हां, तुम्हाला उद्या काही करणार बरं नाही आहे, अमुक आहे, काय वयस्कर माणसं आहेत, तरी संपूर्ण बघा, मला हरकत नाही. पण we have to be active. India पहिल्यांदा 1914 साली ॲक्टिव्ह झाला, समजलं? तोपर्यंत आपण इनॅक्टिव्ह दिसतो, we are inactive users. मी नेहमी सांगतो, सोशल मीडिया तुम्ही वापरताना पण तुम्ही इनॅक्टिव्ह आहात, इनॅक्टिव्ह युजर्स आहात, पॅसिव्ह युजर्स आहात. Become active users. Active users म्हणजे त्याच्यापासून तुम्हाला काही मिळून दे. अरे जेव्हा तुम्ही एखादी पोस्ट टाकता ना फेसबुकवरती किंवा ह्याच्यावरती, ट्विटरवरती, त्याच्यातून तुमचा काय फायदा झाला याचा कधी विचार करता का? आम्ही फक्त मिरवायला टाकतो, असं सेल्फी मस्त घरातलं फर्निचर नवीन झालं टाकला, त्यानंतर परत 10 महिने काही नाही. नवरा बायको भांडत असताना एक म्हणजे टाका, बघा तुम्ही कुठल्या कुठे जाऊन पोहोचाल. माझं म्हणणं काय, मजा सोडून द्या, पण बिकम ॲक्टिव्ह युजर्स. आपण जे फेसबुकवर टाकतो, सोशल मीडियावर टाकतो, इंस्टाग्रामवर टाकतो, त्याच्यामध्ये इंस्टाग्रामचा, फेसबुकचा, गुगलचा खूप फायदा आहे.
ते आपल्याला कोणी काय फुकट देतं का? नाही. कोणी आम्हाला फुकट वापरायला दिला याचा अर्थ काय? गुगल मोठा महाराजा कर्णापेक्षा, राजा बलीपेक्षा मोठा दानी आहे का? नाही. आम्ही गुगल करतो, आम्ही सर्फिंग करतो गुगलवरती, म्हणजेच काय, आम्ही फुकट करतो, आमच्या तरी पैसे नाही भरायला लागत आहेत, बरोबर? ह्याचाच अर्थ काय की गुगल त्याच्यावरती कसल्या ना कुठल्या मार्गाने पैसा कमवतोय. ट्विटर, फेसबुक पैसा कमवत आहेत, कोणाला वापरून? आम्हालाच वापरून. मग आम्ही त्याचा कसा उपयोग करून घेऊ नीट, याचा विचार करायला हवा. आणि म्हणून ह्या तरुण मुलांशी आपल्या माझ्या वयाच्या माणसांनी किंवा माझ्यापेक्षा 10, 12, 15 वर्ष लहान माणसांनी मैत्री करायला हवी. दुसऱ्या पोरांवर टीका करत राहायचं सतत, पण याच्यावर शिकायला काय हरकत आहे की न सोशल मीडिया वापरायचं कसा, आणि मुलांनी सुद्धा आपलाच अकाउंट न दाखवतं दुसरा अकाउंट दाखवावा, बरोबर की नाही? मी असं नाही सांगत की स्वतःची भांडी खोला म्हणून राज खोला, बरोबर? ती लपून ठेवा. प्रत्येक वयाचं एक राज असतंच. I can understand. मी कधीतरी तरुण होतो आणि मी आजही तरुण आहे. मी तेव्हाही म्हातारा होतो. पुढचं वाक्य आहे का, मी तेव्हाही म्हातारा होतो आणि आजही म्हातारा आहे, मी सगळंही आहे. समजलं? माझं म्हणण्याचा हेतू काय की वृद्धांनी, वयस्करांनी तरुण वयाशी, तरुण पिढीशी त्यांना बरोबर घेऊन, समजून घेऊन ह्या क्षेत्रामध्ये उतरायला पाहिजे. हे क्षेत्र नीट वापरायला पाहिजे. तरुण मुलं सगळी बघतो इंस्टाग्राम करून काय करतात, मॅक्झिमम एखादी रील बनवतात, हॅपी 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 काही गाणं बिणं लावतात पाठीमागे. कॉमन गोष्ट काय, एक 4-5 फोटो एकत्र करायचे, कुठलं तरी एक गाणं घ्यायचं, ते बॅकग्राऊंडला लावायचं आणि घेऊन आपलं म्हणून पाठवायचं. यात काय क्रिएटिव्हिटी आहे, बरोबर? आम्ही स्वतः काय करू शकतो याचा विचार करा ना. तरुण मुलांना आणि तरुण मुलींना मी सांगतोय, तुमच्यामध्ये खूप ऊर्जा आहे. मी खरं सांगतो, मुंबईतली मुलं ज्या प्रकारे रील्स बनवतात त्यापेक्षा खेडेगावातली मुलं चांगली रील्स बनवतात, खूप जास्त फेमस आहेत. का? कारण यांच्याकडे थोडा मोकळा वेळ आहे. आमच्याकडे मोकळा वेळ नाही, कारण आम्ही ट्रॅव्हलिंगमध्येच आमचा अर्धा दिवस वाया जातो, बरोबर? पण त्याचाही उपयोग आपण करून घेऊ शकतो. आपल्या दत्त निवासमध्ये सध्या एक सेमिनार चालू आहे चॅटबॉटवरती, म्हणजे चॅट GPTवरती. तुमच्याकडे किती जण चॅट GPT वापरले रेग्युलरली? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, केवढी कमी हात वर झाले का? चॅट GPT हे असं एक ॲप आलेलं आहे, खूप चांगलं आहे, ते आपल्याला खूप काही देऊ शकतं. आणि सेम त्याचे ड्रॉबॅक्स आहेतच, प्रश्नच नाही. पण आपला त्रास काही नाही जोपर्यंत तो आपण वापरू शकतो ना. चॅट GPT तुम्हाला ज्ञानाचं भांडार उघडून देतं, नुसतं उघडतं नाही, तुम्हाला मजाही देतं, एंटरटेनमेंटही देतं, तुम्हाला नीट गाईडही करतं, तुम्हाला गोष्टी क्लासिफाय करून पण देतं.
लेटर रायटिंग आहे, काय डिकोडिंग करायचं आहे, काहीसे ॲनालिसिस करायचं आहे, कॉम्प्रिहेन्शन करायचं आहे. कारण ChatGPT आणि गुगल हे गुगलपेक्षा जास्त मानवी आहे. ते मानवाच्या सारखं विचार करतं, अर्थात त्याला दिलेल्या इन्स्ट्रक्शन्समुळेच. पण याचं ज्ञानाचं भांडार खूप मोठं आहे, अनेक विविध भाषांमधलं आहे. आणि ते तुम्हाला जे काय हवं आहे ते तुम्हाला नीट सविस्तरपणे मांडतं. तुम्ही अधिकाधिक प्रश्न विचारत जाता, तुम्हाला अधिकाधिक देत राहतं. पण ChatGPT आम्हाला आज माहीत पण नाही. This is bad. काळाच्या बरोबर जो राहत नाही ना, त्याला काळ कधीही क्षमा करत नाही, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? त्यामुळे ChatGPT वापरायला सुरुवात करा. तुम्हाला पाहिजे तो सर्च तुम्ही द्या, क्वेश्चन विचारा, you see you definitely get the answer. तुम्ही त्याला सांगितलं की मला प्रायोरिटाईज करून दे, तुम्हाला प्राधान्यक्रमाने तो करून देईल. हे पहिलं, हे दुसरं, हे तिसरं, हे चौथं, पाचवं, येस. पण सोशल मीडिया, इंस्टाग्राम म्हणा, ट्विटर म्हणा, फेसबुक बघा, वापरायला शिका. आणि माझ्या वयाच्या आणि माझ्या पुढच्याही वयाच्या लोकांनी हे वापरायला काय हरकत आहे? खूप चांगली गोष्ट आहे म्हणून सांगतो. त्यांनी फक्त दोषच काढत बसायचे तर सगळे संपणारच नाही कधी. एक 2014पर्यंत आपलं गव्हर्नमेंट असं होतं, फक्त दोष काढायचे आणि आयत्या वेळी कच खायची. 8 साली त्यांना मोठी संधी आली होती आक्रमण करण्याची, कोणी काही बोलू शकलं नसतं. ही उगीच भीती बाकी न्यूक्लिअर आमचं, न्यूक्लिअर आमचं, न्यूक्लिअर आमचं आहेत, मग काय त्याला भिवून राहायचं काय? आमच्या आपल्याकडे पण आहेत ना, बरोबर. पण त्यासाठी एक काय लागतं, आत्मिक बळ लागतं. ते या गव्हर्नमेंटकडे नव्हतं, या गव्हर्नमेंटकडे आहे. आज भारताने ते कमवलं आहे, म्हणजे आपण सर्वांनी कमवलं, लक्षात ठेवा. हा जय फक्त एका माणसाचा नाही आहे, हा जय संपूर्ण भारताचा आहे. भारतावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक मानवाचा आहे, स्त्रीचा आहे, पुरुषांचा आहे, मुलांचा आहे, बाळांचा आहे, वृद्धांचा आहे. मोदींसारखं नेतृत्व आपल्याला लाभलं आहे, आनंदाची गोष्ट आहे. त्यांचा हा विजय आहेच, हा भारताचा विजय आहेच, म्हणजे आमचा प्रत्येकाचा हा विजय आहे. पण असा विजय आपल्या आयुष्यात आपल्या प्रत्येक ठिकाणी मिळवता आला पाहिजे. ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटल्याप्रमाणे भक्ती विना शक्ती बोलोची नाही, की शक्ती हवी त्यासाठी भक्ती हवीच. भक्ती विना शक्ती बोलोची नाही. भक्तीशिवाय जी शक्ती मिळते ती रावण बनवते. भक्तीशिवाय जी शक्ती प्राप्त होते ती रावण बनवते. भक्तीशिवाय देवाचं वरदान सुद्धा रावणच बनवतो. भक्तीसह असणारं वरदान, भक्तीसह असणारी शक्ती बिभीषण घडवते, लक्षात ठेवा. दोघे एकाच घरातले आहेत. आम्हाला कोणाच्या मार्गाने जायचं आम्हाला ठरवायला पाहिजे. खरंच सांगतो, एक सुंदर गोष्ट आहे, अगदी या मराठमोळ्या मातीत घडलेली गोष्ट आहे. माझा अत्यंत लाडका संत म्हणजे चोखामेळा.
आणि त्याची पत्नी सोयराबाई, त्याची बहीण निर्मळाबाई, तिचा नवरा बंका आणि चोखामेळ्याचा मुलगा कर्ममेळा, हे 5 जण अद्वितीय संत होऊन गेले, अद्भुत संत होऊन गेले या भूमीमध्ये. तर चोखामेळ्याचा बिचारा अशा जाती जन्माला त्याच्या दुर्दैवाने की त्या काळामध्ये त्या काळच्या प्रथांनुसार त्यांना गावाच्या बाहेर राहावं लागायचं. त्यांची सावलीसुद्धा पडता कामा नये देवळावर किंवा माणसावर, अशी काळजी घ्यायची, काळजी घ्यावी लागायची. हा चोखामेळा काय काम करायचा, तर त्या काळामध्ये लोक साधीसुधी माणसं शेतात जात प्रातर्विधी आटपायला. तर मोठे शेठजी, सरदार म्हणा किंवा मंत्री म्हणा, जे काय मोठे व्यापारी म्हणा असतील, त्यांचे मोठे मोठे बंगले असतील, हवेल्या असतील, त्यांच्या घरात पैखाना असायचा, त्याच्यामध्ये टोपल्या असायच्या, खड्ड्यामध्ये टोपली टोपली असायची, टोपलीच्यावरून फळ्या असायच्या, त्याच्यावर बसून लोकं प्रातर्विधी आटपत. मग त्या टोपल्या डोक्यावरून न्यायचं काम आणि गावाबाहेर टाकायचं काम करायचं काम चोखामेळा करायचं. इतकं काम तो बिचारा करत होता दररोज. आणि ते काम करताना सुद्धा त्याला कधीही काही स्वतःला काही कमी पडतंय, आपण घाण काम करतोय, तर कधीच फिलिंग आला नाही. तरुण होता, 25 एक वर्ष असेल जास्तीत जास्त. आणि एक दिवस त्याने नामदेव महाराजांचं कीर्तन ऐकलं लांबून. पंढरपुरातच राहत होता, पंढरपुराच्या वेशी बाहेर, सीमेबाहेर. त्याने नामदेव महाराजांचं कीर्तन ऐकलं. डोक्यावर घाण आहे, टोपली, टोपलीभर घाण आहे, ती घेऊन चाललाय. नामदेवांचं मधुर वाणीतलं भजन ऐकलं. नामदेव महाराजांचं भजन म्हणजे काय वर्णन करावं. लोक अजूनही त्यांची कीर्ती गातात की नामदेवांनी भजन करायला सुरुवात केली की पांडुरंग नाचायला लागायचा, प्रत्येक भक्त तल्लीन होऊन जायचा. तिथे त्यांची कथा ऐकून, त्यांचं कीर्तन ऐकून हलला नाही असं माणूस नसायचा. दगडाला सुद्धा घाम फुटायचा. असं कीर्तन नामदेव महाराजांचं असायचं. सुख्या महाराजांचं कीर्तन ऐकलं, सुख्या तशीच घाण डोक्यातून ऐकत राहिला. कीर्तन ऐकलं आणि शांतपणे आपलं काम करण्यासाठी निघाला. ती घाण टाकली आणि हातपाय त्याने धुतले, स्वच्छ धुतले, घरी गेला, आंघोळ केली. पती म्हणाले, जेवायला बसतं का? जेवायला काय, भाकरी आणि मीठ बाकी काय नव्हतंच. हा मला थोड्या वेळाने बसतो. हा मनात विचार करत ना, काय नामदेव महाराज म्हणाले ह्या पंढरपुरामध्ये जो विठ्ठल राहतो तो विठ्ठल कसा आहे, काय आहे, किती प्रेमळ आहे, भक्तांसाठी कसं धावून येतो, काय काय करतो. बस मनात एकच विचार सुरू होता आणि तो मनामध्ये विठ्ठल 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 जे नामस्मरण नामदेव महाराजांनी केलं होतं <clears throat> ते नामस्मरण चोखामेळा करून आला. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि करता करता मनात विचार आला की नामदेव महाराज म्हणाले की विठ्ठल आपलं मन साफ करतो म्हणून.
देह साफ करण्यासाठी, शुद्ध करण्यासाठी आपण नदीत जाऊन आंघोळ करतो, की विहिरीतून पाणी घेऊन बादली घेऊन आंघोळ करतो. पण मन साफ कसं करणार? मन साफ करतो विठ्ठल, त्याच्या विठ्ठल नामामुळे. चोखामेळ्याने हात जोडले तिथून, देवा मी काही तुझ्या मंदिरात येऊ शकत नाही, मंदिराच्या पायरीवर आमची सावली पडली ते आम्हाला मग मारहाण करतात. मी जो नामं घेतो, नामदेव महाराज म्हणाले की नाव कोणीही घ्यावं, त्याला धर्माचा कोणताही आक्षेप असू शकत नाही. मी विठ्ठलाचं नाम घ्यावं आणि प्रेमाने जगावं. देवा मी सुद्धा एवढं घाणेरडं काम करतोय रे, त्याशिवाय माझं उदरनिर्वाह होणं शक्य नाही. माझी पत्नी आहे, ती गर्भवती आहे आणि तिचंही मला नीट सांभाळ करायला हवा, पण तेवढी माझ्याकडे हातात काही पैसे लागत नाहीत. तर आमची काळजी तुलाच आजपासून देवा विठ्ठला, देवा काळजी, येस माझ्या देवाला काळजी आहे. निर्धास्त झाला आणि हातातला घास हातातच राहिला. पहिला घास तुला तोंडात गेला नव्हता. सोयराबाई थोड्या वेळाने हाक मारायला आली, अहो अहो, तर ध्यान लागलं. म्हणजे काय झालं? त्याने तिला सगळी गोष्ट समजावून सांगितली. ती पण तन्मय झाली. नामदेव महाराजांचं अख्खच्या अख्खं कीर्तन त्याने जसं तसं तिला म्हणून दाखवलं आणि त्यांच्यासारखं त्याने विठ्ठल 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 नामस्मरण करायला सुरुवात केली. तीही त्याच्यावर दंग झाली. आणि त्याचबरोबर पोटामध्ये होता कर्ममेळा, तो कर्ममेळा सुद्धा विठ्ठल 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 तीन करून आवाज यायला लागले. चोखामेळा आणि सोयराबाई आश्चर्य बघायला, तिसरा आवाज कुठून येतोय? दोन्ही लक्षात की आवाज तिच्या उदरातून येतोय. सोयराबाई अत्यंत खुशीत आली. त्या दिवसापासून दररोज संध्याकाळी नामस्मरण करायचं आणि मगच जेवायचं आणि जेवणानंतर परत भजन करायला बसायचं. आणि चोखामेळा दररोज नामदेव महाराजांच्या कीर्तनाला जाऊ लागला. आणि जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा, दररोज जाणं शक्य नव्हतं, जेव्हा जमेल तेव्हा जायचा आणि भजन ऐकायचा, यांची अभंग तोंडपाठ करून यायचा आणि म्हणायचा. कधी कधी चुकायचा तर पांडुरंगाने त्याने प्रश्न पडला नाही. पांडुरंगाला ऑब्जेक्शन कधीच नाही व्याकरणाचं. तुमचं व्याकरण चुकलं, ग्रामर चुकलं, उच्चार चुकला तरी त्या तरी विक्रमाला सगळं मान्यच आहे. पांडुरंग म्हणजे काय हो? श्रीहरी विठोने श्री वाहिला देवराणा. नंतर रामदास म्हणतात विठ्ठल हा हरिरूप आहे, त्याच्या मस्तकावर शिव आहे. म्हणजे काय? हरी आणि हर एकत्र म्हणजे त्रिविक्रम. पांडुरंग हे त्रिविक्रमाचं एक स्वरूप आहे, लक्षात ठेवा. स्वयं भगवानाचंच स्वरूप आहे. आणि अशा रीतीने त्यांचा दिनक्रम चाललेला आहे. ते भजन गातायत, अभंग गातायत, विठ्ठल विठ्ठल नामस्मरण करतायत. आणि पावसाळा पडायला सुरू होतो. विजा चमकून गडगडाटाने जोरदार मुसळधार पाऊस पडायला लागतो. आणि त्याच वेळेला सोयराबाईच्या पोटात कळा सुरू होतात.
कधी तिची प्रसूती होऊ शकते. एवढा पाऊस पडतोय की त्यांच्या जातीमध्ये ज्या स्त्रिया येऊ शकतात त्यामुळे नाही रे बाबा आम्ही येऊ शकत नाही, एवढा पाऊस पडतोय, आम्हाला भीती वाटते, बाहेर पडल्यामुळे वाहत गेलं तर नदीला पूर आलाय म्हणे. तर काय करणार? त्याला आठवण पडते त्याच्या बहिणीची निर्मळाबाईची. तो बायकोला एकटीला बिचार तशीच ठेवतो आणि म्हणजे पटकन जाऊन त्याला घेऊन येतो. त्याच्याकडे एक गाढव बसतो, त्या गाढवावर बसतो आणि जोरात धावत त्याला हाकत हाकत जाऊन पोचतो. मग ही निर्मळाबाई बसलेली असते, ती बघते म्हणजे चल मी दादा मी तुझ्याबरोबर येते. ती मग तिच्याकडचं गाढव काढते, दोघं गाढवावर धावत धावत म्हणजे पळत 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 त्यांना हाकलत हाकलत गावापर्यंत येऊन पोचतात. म्हणजे बघते बाळाच्या रडण्याचा आवाज येत असतो बाहेरून. दोघांच्या अंतःकरणात सर्व होतं, बापरे काय झालं असेल आता, त्या बाळाची नाळ कोण कापली असेल. दोघे लगबगीने आत जातात, बघतात तर काय, सोयराबाई बाळाला मांडीवर घेऊन बसलेली शांतपणे. अरे हिची डिलिव्हरी झाली, कोणतरी आलं असावं. निर्मळाबाई म्हणजे त्याची बहीण तिच्या जवळ जाते, तिला जवळ घेते. हा आपलं बाळ पार निरखायला लागतो आणि तिला विचारलं, गं कोणी येऊन केलं गं बाळंतपण तुझं? अहो असं काय करता, तुमची मावशी नाही का पाठवली तुम्ही, विटा मावशी? हा माझी मावशीच नाही, मला मावशीच नाही, तुला माहीत नाही का? नाही कसं, तिला मावशी बऱ्याच वेळा आपल्या घरी येते, माझी गप्पा मारते, ती आली, तिला तुम्ही पाठवलं नाही का? नाही, मी कोणाच पाठवलं नाही, मला विठा नावाची मावशीच नाही. अहो आपलं लगीन झालं ते दुसऱ्या दिवशी आली होती विठा मावशी, मानी लग्नाला आले होते पण भेट नाही झाली आपली, मग आज भेटायला आले. तिने पण बाळंतपण केलं माझं. अहो आत्ताच मागं गेली बघ पुढं, असेल काय ते दूध. हा काय समजायला समजला, कारण त्याच्या हातातल्या बाळाच्या मुखातून विठ्ठल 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 ऐकू येत होतं. तिसरा आवाज जो तिकडे गुपचूप ऐकू येत होता त्याचा प्रकटपणे ऐकू येऊ लागला. तो विठ्ठल विठाबाई म्हणून, विठा मावशी म्हणून आला, बाळंतपण करून गेला. एका साध्याशा दीनवाण्या झोपडीमध्ये, साध्यासुध्या घरामध्ये चोखामेळ्याच्या पत्नीसाठी त्याला सगळ्या गावाने गावाबाहेर टाकलं आहे, विठ्ठलाने टाकलं नाही. विठ्ठलाने त्याला आपल्या हृदयामध्ये धरून ठेवलं. लक्षात ठेवा, तिची डिलिव्हरी सुखरूपपणे केली. ती विठाई माऊली माझी, तिचा आम्ही बाळ नेणता, बरोबर. मग विठ्ठलाला विठ्ठला माय बापा म्हणतात. आई पण तूच आणि बापही तूच, बरोबर. हा कर्म मेळा जन्मापासून विठ्ठल विठ्ठल नामस्मरण करणारा कसा जन्माला येतो? माझ्याकडे तसं भले तसं बाळ नाही जन्माला हरकत नाही, पण माझ्या बाळाच्या कानात तर मी रामनाम घेऊ शकतो, माझा मंत्रगजर म्हणू शकतो. कोणा ऐकण्याचा प्रयत्न केला आहे का? बाळ निजवता निजवता अंगाई गीत गायचं आणि बाळ झोपलं की शांतपणे रामा रामा आत्मारामा म्हणायचा. लावायचं नाही, म्हणायचं. तुमचा आवाज किती बेकार असू दे, बाळासाठी तो गोड असतो, म्हणायचं.
बाळाच्या कानात नाव सांगताना बा तुझं नाव अमुक आहे, बरोबर, त्याच्यावर जर रामारामा म्हटलं तरी चांगलं होईल. बाळ आईच्या पोटात असताना पोटावर हात फिरवत आई आणि वडील दोघांनी जर मंत्रगजर केला तर मंत्रगजर ते बाळ ऐकणार आहे, त्याच्या हृदयात शिरणार आहे कानामधून, एक ना एक दिवस मुखातून आपोआप निघणार आहे, लक्षात ठेवा. आपल्यासोबत आदर्श कोणाचा आहे? चोखामेळ्याचा आहे, सोयराबाईचा आहे आणि कर्ममेळ्याचा आहे. लक्षात ठेवा राजानो, तो विठ्ठल, तो त्रिविक्रम, तो स्वयं भगवान हा चोखामेळ्यासाठी धावत आला. त्याने हाक मारली होती का? नाही. तो बहिणीला हाक मारायला गेला होता. तो आधी गावातच त्यांना हाक मारून आला, त्या यायला तयार नव्हत्या. निर्मळाबाई सखी बहीण असल्यामुळे पुरातून आली, नदीतून आली. तोपर्यंत काम झालेलं आहे. माझी लेकरं अशी एकटी राहणार नाहीत, तडफडणार नाहीत, याची काळजी त्या विठाई माऊलीला आहे. तो विठामावशी बनून आला. त्यानंतर विठामावशी कधीच दिसली नाही, आवश्यकता नव्हती. तुम्हीच्या अगदी जादूचे प्रयोग विठ्ठल करत बसत नाही, तो स्वयं भगवान कधी जादूचे प्रयोग करतच नाही, म्हणे तो लीला करतो प्रेमाने. विचार करा, ज्यावेळेस त्यांनी तो तिसरा आवाज ऐकला असेल सोयराबाईच्या उदरामधून, गर्भामधून, काय वाटलं असेल चोखामेळ्याला, बरोबर? तसं लक्षात घ्यावा की आपलं मन हे पण आपलं बाळ आहे, आपलं मन हे सुद्धा आपलं अपत्य आहे, लक्षात ठेवा. आपल्या मनातून कधीतरी आपोआप तो गजर निघायला हवा, झोपेमध्ये चालू राहायला हवा. झोपेतून उठल्यानंतर पहिला ताबडतोब यायला पाहिजे रामा रामा आत्मा रामा. आणि असं होतं. हेवाळमतांनी आपल्या सांगितलं साईचरित्रामध्ये, त्यांनी रामनाम घेण्याचा निश्चय केला म्हणून रात्री झोपताना त्यांनी राम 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 म्हणत राहिले. <clears throat> सकाळी उठले तर पहिलं रामनामच तोंडात आलं. राजानं मनापासून सांगतो, मंत्रगजराची ताकद ओळखा. आम्हाला फुकटात मिळालं आहे, फुकटात मिळाल्याची आपल्याला किंमत नसते, बरोबर? पण फुकटात मिळालेली गोष्ट ही सगळ्यात श्रेष्ठ गोष्ट असते. आपल्याला हवा फुकटात मिळाली ना देवाकडून, देव कर घेतो का? नाही, तिची आपल्याला किंमत नाही, बरोबर? पाणी आपल्या भारतामध्ये भरपूर मुबलक मिळते, आपल्याला किंमत नाही. अन्न विकत घ्यावं लागतं. एक पिझ्झा किती रुपयाला येतो? अरे तुम्हाला विचारतो किती रुपयाला येतो? 5 रुपये ना, मग 350 रुपयाला. बापरे, 350 रुपयाला पिझ्झा येतो म्हटल्यावर आपण काय करतो? आपल्याची किंमत असते. पण लक्षात ठेवायचं, पिझ्झा कधी खाल? हवा असेल तेव्हा. हवा असेल त्यामुळे पाहिजे असेल तेव्हा नाही, ती हवा, तो ऑक्सिजन, तो प्राणवायू असेल तेव्हा. तो प्राणवायूच नसेल तर पिझ्झा खाता येईल का? जास्त किमती काय आहे? हवा आहे, जी देवाने आपल्याला फुकट दिली. ती हवा म्हणजेच आध्यात्मिक हवा, म्हणजे तो आध्यात्मिक प्राणवायू म्हणजेच मंत्रगजर.
आमच्या आध्यात्मिक जीवनासाठी, आमच्या संपूर्ण जीवनासाठी असणारा खरा प्राणवायू कुठला, आमच्या आत्म्याचा प्राणवायू कुठला, तर रामा रामा आत्मा रामा. पुढे काय, हा आमचा प्राणवायू आहे, लक्षात ठेवा. आलक्षामध्ये कधी ह्यापुढे रामा रामा म्हणताना तुझ्यासमोर एक दिवस तरी चोखामेळा दिसू दे, डोक्यावर घाणीची टोपली घेऊन चाललेला, तोंडाने विठ्ठल विठ्ठल नामस्मरण करणार, आणि तुम्हाला कळेल की विठ्ठलाला त्या महिलेची घाण वाटत नाही, तर तुमच्या हृदयात भक्ती असतं. मी दिसायला कसा आहे, कुरूप की सुंदर, नाही फरक पडत माझ्या देवाला. दिसायला काळा की गोरा, माझ्या देवाला नाही फरक पडत, मी आहे तसा आहे. मी पापी आहे की पुण्यात्मा आहे, तेव्हा नाही फरक पडत, त्याला मी आवडतो जसा आहे तसा. पण त्या देवाला समोर जो जसा आहे तसा स्वीकारण्याची आपली तयारी असावी लागते, कारण तो तसाच आहे, तो बदलूच शकत नाही. तुम्ही बदलू शकता, तो कधीच बदलणार नाही आहे. अनंत युगात तो बदललेला नाही आहे. तुमचे एकेकाचे करोडो जन्म झाले आहे, मग त्याचं अस्तित्व किती का विचार करा, अनंत, मोजताच येत नाही असं. मग तो कसा बदलणार? तो आहे तसंच राहणार आहे. कुठल्याही मनुष्य रूपात येवो की वराह रूपात येवो की नरसिंह रूपात येवो, त्याचा मूळ स्वभाव कधीही बदलत नाही. तो भक्ताधीन वर्ते मी, हीच त्याची भावना आहे. पण आम्हाला त्याचा दास बनायला हवं, त्याचा सखा बनायला हवं. नक्की अशा रीतीने मंत्रगजराची माळ करत जा, मंत्रगजराचा उच्चार करत जा. लक्षात ठेवा, तो त्रिविक्रम कुठल्या रूपात येईल सांगता येणार नाही, कुठल्या रूपाने त्याचा हात मदत करेल सांगता येणार नाही. आजपर्यंत तुम्ही अनुभवलेली असेल. आज जो इथे बसलेला आहे त्या प्रत्येकाला ह्याच जन्मामध्ये कमीत कमी 3 वेळा त्रिविक्रम भेटलेला आहे वेगळ्या रूपामध्ये, आणि त्याने मदत केली कमीत कमी 3 वेळा. फक्त तुम्हाला ते माहीत नाही आहे, तर लक्षात ठेवा, अगदी प्रत्येकाला तो भेटतच राहतो वेळोवेळी, रस्त्यामध्ये, ओळखीच्या माणसाच्या रूपात, अनोळखी माणसाच्या रूपात, अगदी कधी कधी तर भुंग्याच्या रूपात, मुंगीच्या रूपात सुद्धा येऊन भेटून जातो. लक्षात ठेवा, पण तुमचं काम करून जातो. म्हणून त्याचा हात सोडू नका, त्याचं नामस्मरण सोडू नका, त्याच्या रूपाचं ध्यान सोडू नका, आणि त्याने दिलेला मंत्रगजर कधीच सोडू नका. हरिओम श्रीराम अंबज्ञ.